Preview.
Khan यांचा मला फोन आला की दलित आणि मुस्लिम समाजाच्या
डबल सांगा, डबल.
काँग्रेसचे नगरसेवक शब्बीर खान यांचा मला फोन आला. मी त्यानंतर जावेद अन्सारींनाही तिथे बोलावलं. त्यावेळेला आम्ही तिथे गेलो, त्या त्या वस्तीमध्ये छोटी गुजरी या भागामध्ये आम्ही गेलो, तर तेव्हा आम्हाला तिथे बोटाला शाई लावण्याची शाई भेटली, जी निवडणूक आयोग वापरते ती शाई भेटली. हे आम्हाला इथे एक त्यांचा ब्रश भेटला आणि रजिस्टर भेटला. रजिस्टरमध्ये नावं आहेत ज्यामध्ये दलित आणि मुस्लिम समाजाच्या लोकांची, नागरिकांची नावं आहेत. तिथे दलित आणि मुस्लिम समाजाच्या लोकांना पाचशे रुपये मतं देऊन डायरेक्ट बोटाला शाई लावण्याचा प्रकार होऊन राहिला होता. म्हणजे मतदानाला त्यांनी जायचा विषयच संपला. आणि अशा प्रकारे मतदान होऊ नये हे काम भारतीय जनता पार्टीचे गुंड बंटी जयस्वाल आणि सोबत सुलेमान आणि शेखर ब्राह्मणे हे तिघंजणं या लोकांना हे मी या फ्लाईंग स्क्वॉडचे पाथर्डकर यांना सोबत घेऊन मी तिथे गेलो होतो एक घटना झाल्या असताना. परंतु हे झाल्यानंतर त्यांच्या ताब्यातून, फ्लाईंग स्क्वॉडच्या ताब्यातून तो पळून गेला, बंटी जयस्वाल, सुलेमान आणि शेखर ब्राह्मणे. हे त्याची फिर्याद देण्याकरता आम्ही आज पोलीस स्टेशनला इथे आलेलो आहोत.
तुम्ही काय कारवाईची काय मागणी आहे?
आम्ही मागणी करणार आहे की बा अशा प्रकारचं हे चालू आहे आणि प्रशासनाचं काहीच नियंत्रण नाही. पोलीस नुसते जागोजागी चौकामध्ये नुसते काय शोभेचे वस्तू म्हणून का त्यांना दिसलं नाही का? आम्हाला कळून राहिलं, आम्हाला माहीत पडून राहिलं. पाटीपुरात हा प्रकार झा-, झाला. अजून एक मुस्लिम भागातल्या तीन ठिकाणी हा प्रकार झालेला आहे. पैसे देऊन समजा बोटाला डायरेक्ट शाई लावायचं, म्हणजे दलित मुस्लिम समाजाचे मतं ही हे झालं गरीब लोकांना, हे झाले नाही पाहिजे. गरीब दलित मुस्लिम समाजातील गरीब लोकांचं मतदानच नाही झालं पाहिजे. जे मतदान निश्चितपणे महाविकास आघाडीला पडणार ते मतदान महाविकास आघाडीला पडू नये म्हणून हे षडयंत्र करून या सर्व लोकांचा पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.